द्या बरं, तुम्हाला कशी मुलगी पाहिजे?
परिचय परिचय तुम्हाला.
सगळे नाही.
सांगा सांगा, मुलाचं शिक्षण सांगा, सगळी माहिती सांगा.
मुलाचं नाव वैभव विवेकानंद पवार. शिक्षण BE mechanic. Company Bhairav कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरीला आहे.
बरं, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा एनी ग्रॅज्युएट मुलगी असावी आणि शुद्ध शाकाहारी फॅमिली असावी.
हां हां म्हणजे मुलगी बी शाकाहारी आणि ते आई वडील पण.
हम्म.
सगळेच सगळे.
हा, असले तर चांगलंच आहे.
हां, बरं बरं. अजून काही अपेक्षा?
अपेक्षा काय नाही, बस बाकी काय अपेक्षा आहे?
तुम्ही काय करता, सगळा परिवार द्या ना, माहिती द्या ना, म्हणजे हा यूट्यूब चॅनल तुमचं माहिती टाकायची आहे.
मी शिक्षक आहे, जिल्हा परिषद हायस्कूलला शिक्षक होतो.
हां.
माझी पत्नी शिक्षिका आहे
हां.
आणि मुलगा मोठा शिक्षक आहे आणि हा लहान मुलगा आहे.
हां, तुमचं नाही घेत ताई बरं का, तुम्ही घाबरू नका. तुम्हाला यूट्यूबला भीती वाटते ना कसं लेडीला.
घाबरू नका, तुम्हाला उठायलाच पाहिजे.
नाही, म्हणून मी असं इकडंच कॅमेरा झाला ना, तुम्ही असा पूर्ण फिरत असतो. हां, तुम्हाला घेत नाही, तुमच्या साहेबाला घेत नाही. तुम्हाला वाटतं आम्ही यूट्यूबला गेलो म्हणजे यूट्यूबला जायचं काही कमीपणा नाही. यूट्यूबला दिलं काय, ऑफिसला दिलं काय, ग्रुपला टाकलं काय, माहिती जोपर्यंत तुमची चार लोकात जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला चांगला स्थळ येणारच नाही.
येणारच नाही तुम्हाला, सरळच येणार नाही.
म्हणजे आपली माहिती चार लोकांपर्यंत कशाद्वारे जायची?
पण आमच्या मनासारखं पाहिजे आम्हाला.
अहो, तुमच्या मनासारखं तुम्ही आता तुमचा झाला सगळा विषय तुमच्या.
जाऊ द्या, त्यांचं जाऊ द्या, तुमचा विषय घेऊन टाकू आपण. हां, पवार साहेबाचा मुलाला पॅकेज किती आहे? त्यांची घेतली, त्याने लय मोठी व्हिडिओ दिला. हां.
सविस्तर घ्या त्यांची डिटेल.
मुलाचं 8 लाख.
सर, कसं रे?
समजलं मला, आमच्या इथे एक लहान आहे सर आहे ना.
8 लाखाचं पॅकेज आहे. इथं घरदार आहे दोन तीन?
हा, दोन तीन घर आहे.
दोन तीन घर आहे.
कन्नड तालुक्यामध्ये.
हे लामणगावचे पवार सर आहेत, यांचा मुलगा इंजिनियर आहे, त्यांना 8 लाखाचा पॅकेज आहे. औरंगाबादला दोन तीन घरं आहे, कन्नडला बंगला आहे आणि त्यांना सुंदर समजदार घर परिवाराला धरून चालणारी मुलगी जे जास्त काही मोठी अशी त्यांची अपेक्षा नाही.
नगर.
आता ज्यांना असा संभाजीनगरला राहणारा मुलगा स्वतःचं घरदार असं चालतो त्यांनी माझ्याशी संपर्क करावा.
6 एकर शेती.